नैऋत्य मोसमी वारे जोराने वाहत आहे आणि शेतकरी पेरणीची घाई करत आहे. सर्वप्रथम भारतीय हवामानशास्त्र विभागाचे धन्यवाद मानू इच्छितो, कारण सव्वीस मेपासून तर आज दहा जूनपर्यंत मान्सून एका ठिकाणीच दाखवत आहे. नॉर्दर्न लिमिट ऑफ मान्सून अजूनपर्यंत प्रोग्रेस दाखवली नाही. याचा परिणाम काय होणार, तर दुबार पेरण्या काही अंशी वाचणार. ठीक आहे, आता हवामान अंदाज येतो. दररोज सिस्टम बनतात पश्चिमेकडून आणि पूर्वेकडून. विदर्भाकडून पश् विदर्भाकडून पश्चिमेकडे असा एक सिस्टम बनते विदर्भातून, तो थोडाफार पाऊस देत जाते. पश्चिम भागातून, पश्चिम किनारपट्टीतून एक सिस्टम बनते, ती तिकडनं पाऊस थोडाफार देते. परंतु कोणत्याही औष्णिक सिस्टम त्याला कनेक्ट नाही, म्हणून सर्वदूर पाऊस होत नाही. आता मी पुढचा टप्पा सांगणार आहे कधी चांगला पाऊस होणार. सर्वप्रथम एक हवामान अंदाज ऐकून घ्या, कारण शेतकरी म्हणतात की मी पाऊस कधी येणार हे सांगतच नाही आहे. तर आता सांगतो बघा. उद्या अकरा तारीख, अकरा तारखेला आपल्याला बऱ्याच ठिकाणी पश्चिम भागात पाऊस पाहायला मिळेल, कारण ती सिस्टम पश्चिम कडून बनणार, पूर्वेकडून सुद्धा बनणार आणि पूर्व भागात सुद्धा थोडाफार पूर्व विदर्भात पाऊस होणार. ठीक आहे, पश्चिम भागात कुठे? अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर सोलापूरचा काही भाग, बीडकडे थोडाफार पाऊस होईल, नाशिकमध्ये थोडा होऊ शकतो, बस इथपर्यंत. ठीक आहे, आणि पश्चिम किनारपट्टीवर तर थोडाफार पाऊस होतच आहे. बारा तारखेला बघा सोलापूरमध्ये आपल्याला, त्यानंतर धाराशिवमध्ये थोडाफार पाऊस पाहायला मिळेल. परत विदर्भाकडून सिस्टम एक विकसित होणार दुपारी तीनच्या पुढे, कारण हे प्री मान्सूनचा पाऊस आहे, विकसित होणार आणि तिथे थोडाफार पाऊस देऊन जाणार, म्हणजे अल्टरनेटिव्ह पाऊस होत आहे. पण मी का सांगतोय की चांगला पाऊस होऊ द्या, कारण जर तुमच्या इथे पाऊस आला आणि दोन दिवस आला नाही आणि तुम्ही आज पेरणी केली आणि पाऊस आला आणि पुढील दोन दिवस उष्णता जी आज तापली तीच उष्णता जर कायम आहे तर ती पेरणी वाया जाणार. त्यापेक्षा चांगला पाऊस होऊ द्या एकदाचा आणि मग पेरणी करा. हे वर्ष धूळ पेरणीचं नाही. आता तेरा तारीख, तेरा तारखेला काय होणार, तर तेरा तारखेला आपल्याला बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, त्यानंतर सोलापूर, पुणेचा भाग, अहमदनगर, संभाजीनगरचा भाग, जालना, विदर्भाचा बराचसा भाग इथे सिस्टम दुपारच्या पुढे तयार झालेली दिसेल, पाऊस दिसेल थोडाफार. परंतु कुठे पडेल कुठे पडणार नाही, कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं ह्या गावात पाऊस आहे आणि एक किलोमीटरवरती आपल्या गावात पाऊस नाही आहे. त्यानंतर सतरा तारखेच्या पुढे कसं वातावरण राहणार हे सांगतो, थोडक्यात ऐका. आता चौदा तारखेला आपल्याला विदर्भात काही ठिकाणी जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. पंधरा तारखेला सुद्धा विदर्भाकडून जी सिस्टम विकसित होणार, पश्चिम भागातून सिस्टम विकसित होणार, म्हणून सोलापूरमध्ये, धाराशिवमध्ये, लातूरमध्ये, नांदेडमध्ये थोड्याफार भागात पाऊस होणार. विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूरचा जो पश्चिम भाग आहे, सॉरी पूर्व भाग आहे, या ठिकाणात पाऊ या ठिकाणी पाऊस होणार. त्यानंतर सोळा तारखेला सुद्धा मध्य महाराष्ट्र, पर्यंत जसं काल जसं घडलं की नांदेडपासून एक पाऊस चालू झाला आणि थोडाफार पुढे गेला फक्त तो आणि तिथे पाऊस थांबला. पण नांदेडमध्ये खूप वादळ, काही ठिकाणी खूप जो मुसळधार पाऊस, म्हणजे तो हवेचा वेग जास्त असतो, ॲक्च्युली पाऊस जास्त नसतो, परंतु घरावरचे पत्रे वगैरे उडून गेले अशा प्रकारचा तो पाऊस. ठीक आहे, प्री मान्सूनचे लक्षणं, मान्सून नाही. ठीक आहे, तर हे मध्य महाराष्ट्रात सुद्धा पाऊस. आता सतरा तारखेपासून काय, सतरा तारखेपासूनचा पुढील टप्पा बघा, तर सतरा तारखेपासून तर आपल्याला चोवीस जूनपर्यंत चांगला पाऊस महाराष्ट्रात पाहायला मिळेल, सतरा ते चोवीस. याही वेळेस पर्जन्य छायेचा जो भाग आहे, अवर्षणग्रस्त जो भाग आहे, इथे आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल. ठीक आहे, आता त्याच्या पुढचा टप्पा काय, तर त्याच्या पुढे परत आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल. माझं म्हणणं हे आहे की पाऊस थोडाफार अल्टरनेट आपल्या इथे आज आला, चार दिवस नाही आला, परत पाचव्या दिवशी आला, तर पेरणी जर केली तर वाया जाते. परंतु चांगला पाऊस झाल्यावर जर आपण पेरणी केली आणि ही जर सिच्युएशन पुढे असली तर आपल्या पेरण्या वाया जात नाही, पिकं सर्वाईव्ह करतात, म्हणजे पिकं जगतात. ठीक आहे, कारण काय की जमिनीत पुरेसा पाऊस झालेला राहतो, त्यानंतर आपण पेरणी करतो, त्यानंतर ते थोडाफार पाऊस येतो, परत पाच सहा दिवसानं, चार दिवसानं थोडा पाऊस, थोडा पाऊस, पाच सहा दिवसानं असं चालतो, तेव्हा पिकं जगतात. परंतु सिच्युएशन लक्षात घ्या, आज पेरणी केली, आज थोडासा पाऊस आला, जमिनीत बिलकुल ओल नाही, ठीक आहे, पाऊस आला आणि दोन दिवस ऊन तापलं, कारण हे जून आहे, मे आणि जून सगळ्यात जास्त ऊन महाराष्ट्रात असते यावेळेस, तर आपले पिकं जगणार नाही, आपल्यावर दुबार पेरणीची पाळी येणार. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका. धन्यवाद.